तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
भिवपुरीच्या टाटा पॉवर प्रकल्पानं नुकत्याच घेतलेल्या आरोग्य तपासणी शिबिराचा कर्जतच्या भिवपुरी, कुशवली आणि खांडी परिसरात सुमारे चारशेहून अधिक नागरिकांनी लाभ घेतला. प्रकल्पाच्या सामाजिक बांधिलकी फंडातून करण्यात आलेल्या या उपक्रमामुळे ग्रामीण भागातील आरोग्य सेवेला आणखी बळकटी मिळाल्याची भावना लाभधारक ग्रामस्थांनी व्यक्त केली. टाटा पॉवरच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं प्रकल्पानं खऱ्या अर्थानं सामाजिक बांधिलकी जपली असून भविष्यात देखील अशाच प्रकारचे प्रकल्प राबवले जाणार असल्याचं या निमित्तानं स्पष्ट करण्यात आलंय. ग्रामीण भागातील सर्वसामान्य नागरिकांचं जीवनमान उंचावणं, याचबरोबर समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत आरोग्यसेवा पोहोचवण्याचा प्रयत्न या निमित्तानं टाटा पॉवरच्या माध्यमातून करण्यात आलाय. वेगवेगळ्या ठिकाणी ही आरोग्य शिबिरं घेण्यात आली. त्यामध्ये भिवपुरी येथील आयोजित पहिल्या शिबिराचा त्या परिसरातील नव्याण्णव नागरिकांनी लाभ घेतला. या शिबिरात नेत्र तपासणी, अस्थि घनता तपासणी तसंच कान नाक घसा सल्ला आणि तपासणी अशा विविध निदान आणि सल्ला सेवा उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या. यावेळी काही नागरिकांमध्ये मोतीबिंदू संबंधित समस्या आढळून आल्या, ज्यांना पुढील उपचारासाठी संदर्भित करण्यात आलं आहे, तर इतरांना तयार चष्मे देण्यात आले. तसंच ऑस्टिओपोरोसिस आणि ऑस्टिओपेनिया यांसारख्या अस्थिविकारांबाबत वैद्यकीय मार्गदर्शन देखील या निमित्तानं करण्यात आलंय. त्यानंतर कुशवली आणि खांडी येथे शिबिरं आयोजित करण्यात आली आहेत. अशाच प्रकारच्या शिबिरात ज्यामध्ये अनुक्रमे एकशे चौऱ्याऐंशी आणि एकशे चोवीस नागरिकांनी सहभाग घेतला. विशेष बाब म्हणजे कुशवली येथे संध्याकाळच्या सत्रांची व्यवस्था करण्यात आली होती, ज्यामुळे रोजंदारीवरील काम करणारे आणि कामकाजात व्यस्त असलेले नागरिकही सहभागी होऊ शकले. यामुळे उपक्रमाचा परिसरात मोठा बोलबाला देखील झालाय. सर्व शिबिरांमध्ये नेत्र तपासणी आणि चष्म्यांचं प्रिस्क्रिप्शन, अस्थिविकारांचे लवकर निदान करण्यासाठी अस्थि घनता चाचण्या तसंच कान नाक घसा तपासणीसह आवश्यक सल्ला आणि औषधं नागरिकांना उपलब्ध करून देण्यात आली. उपचारांबरोबरच प्रतिबंधात्मक आरोग्य सेवा आणि आजारांचे वेळेवर निदान यांचं महत्त्व पटवून देण्यामध्येही या शिबिरांनी महत्त्वाची भूमिका बजावली. टाटा पॉवर प्रकल्पानं राबवलेल्या या आरोग्यदायी उपक्रमाबद्दल परिसरातील नागरिकांमधून समाधान व्यक्त केलं जात असून प्रकल्पानं जास्तीत जास्त प्रमाणात अशाच प्रकारे सामाजिक उपक्रम राबवावेत अशी अपेक्षा या परिसरातील नागरिकांकडून व्यक्त केली जाते. ज्ञानेश्वर बागडे, VikasNama, कर्जत.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.